रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे परभणी दौऱ्यावर. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत भाजपला मतदान करू नका. शेतकऱ्यांनी मदत मागितली, कर्जमाफी मागितली की उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की सरकारने किती वेळा कर्जमाफी करायची, कुठेतरी शेतकऱ्यांनी आपले हातपाय देखील हलवले पाहिजेत. याचा समाचार घेताना उद्धव ठाकरे यांनी थेट अजित पवारांना प्रश्न विचारला की तुम्ही आणि तुमच्या मुलाने असं काय कोट्यावधी रुपयांची पुण्यामध्ये जमीन लाटण्याचं काम केलं तुम्ही केलं आहे. एकीकडे मराठवाड्यातला शेतकरी मदत मागतोय पण त्याला मदत दिली जात नाही आणि दुसरीकडे मात्र पंतप्रधान मोदी हे बिहारमध्ये निवडणुका असल्यामुळे न मागता महिलांच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये टाकत आहेत. मराठवाड्यातला शेतकरी मेटाकुटीला आला असताना मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्याकडे फिरकलेच नाहीत, प्रचार करण्यात व्यस्त असल्याचं दिसून आलं. या सरकारला जागा दाखवली पाहिजे. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत भाजपला मतदान करू नका, नोटबंदी करा असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.
आज हा माझा चौथा दिवस आहे मराठवाड्यात फिरतोय आणि तुम्ही जे काय मला सांगितलं, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला काय नवीन सांगितलं? व्यथा त्याच आहेत. पहिल्या दिवसापासून याच व्यथा, हाच त्रास माझा सर्वसामान्य शेतकरी आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी महिला सुद्धा मला सांगतात. आताच हे सरकार आहे, आपल्या खासदारांनी सांगितलं काय काय कसं त्यांचं चाललेलं आहे. म्हणजे आपला पक्ष तर चोरलाच, मतं तर चोरलीच, आता जमीन पण चोरायला लागले. आलं होतं ना काल एक प्रकरण, कोणाचं? आणि पहिल्याच दिवशी मला पत्रकारांनी विचारलं, काही जणांनी विचारलं तुमची प्रतिक्रिया काय? म्हटलं कशाला देऊ प्रतिक्रिया, काहीच होणार नाही याच्यामध्ये. एक दोन दिवस तुम्ही बसाल बोंबलत सगळे, आम्ही पण मोठे राजीनाम्याची मागणी करू, ही चौकशी करा, ती चौकशी करू. मुख्यमंत्री कोणी असला तरी त्याची गय केली जाणार नाही. चौकशी समिती नेमतील, क्लीन चिट देतील.